नमस्कार. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेमध्ये माणसाला चिंता कशामुळे वाटते याची भगवद्गीतेने सांगितलेली कारणं आपण समजून घेतोय. कालच्या भागात आपण 4 कारणं पाहिली. ती म्हणजे माणसाला वाटणारी आसक्ती किंवा ओढ, त्याच्या मनातला अविवेक, त्याच्या मनातलं अज्ञान आणि कर्तेपणाची भावना. या पुढचं कारण आहे कामना. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समे प्रियः. भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायाच्या 17व्या श्लोकामध्ये भगवंत सांगतायत की मला कसा भक्त आवडतो, कोण मला आवडतो, तर ज्याला कसलीही कांक्षा, कामना नाही, इच्छा नाही, असा भक्त मला आवडतो. एखादी गोष्ट घडण्याची इच्छा जितकी स्वच्या जवळची, म्हणजे जितकं स्वतःसाठी काहीतरी घडावंसं वाटणं, तितकंच त्या फळाचा आनंद, दुःख हे सुद्धा स्वतःपुरतंच मर्यादित राहतं. आणि त्याचं दुःख न मानणं आपल्याला अवघड अवघड होत जातं. यामुळे आपल्याला चिंता वाटते. म्हणजे असं बघा की आपण शिकवलेल्या विद्यार्थ्याला यश मिळणं ही कामना विद्यार्थी जितका जवळचा तितकी प्रबळ होत जाते. आणि सुख, दुःख, आनंद या सगळ्या गोष्टी या कामनेतून म्हणजे आपल्या इच्छेतून व्यक्त होत असतात, इच्छेमुळे निर्माण होत असतात. चिंता वाटण्याचं या पुढचं कारण आहे अनुकूल किंवा प्रतिकूल परिस्थितीचा होणारा परिणाम. आपल्या भोवतालची परिस्थिती जशी बदलत जाते तसं अनुकूल किंवा प्रतिकूल विचार, तसे प्रतिकूल किंवा अनुकूल विकार आपल्या मनामध्ये निर्माण होतात. यालाच भगवद्गीतेने ज्वर म्हटलंय असं आपण पहिल्या भागात पाहिलं होतं. हे विकार मनात झाल्यामुळे, हे विकार मनामध्ये निर्माण झाल्यामुळे चिंता वाटायला लागते. आणि चिंता कुणाला वाटत नाही हे सुद्धा भगवद्गीतेने 12व्या अध्यायाच्या 13व्या श्लोकात सांगितलंय. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी. जो निर्मम भावनेने एखाद्या गोष्टीकडे बघू शकतो, मी केलं, माझ्या कर्तृत्वामुळे झालं ही भावना बाजूला ठेवून बघू शकतो, सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टींना एकाच पातळीवर जो मानतो आणि जो क्षमाशील आहे अशा माणसाला चिंता वाटत नाही असं भगवद्गीता म्हणते. चिंता वाटण्याचं पुढचं एक कारण म्हणजे कर्तव्य न करणं.
धर्म या शब्दाचा अर्थ गीतेमध्ये नेहमीच कर्तव्य असा येतो. परधर्माचा अवलंब करणं म्हणजे स्वधर्म स्वकर्तव्य याचं पालन न करणं हे एक चिंतेचं प्रमुख कारण आहे. भगवद्गीतेच्या 3ऱ्या अध्यायातल्या 35व्या श्लोकात असं म्हणतात, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावहः. स्वतःचं कर्तव्य न करणं हे चिंतेचं एक प्रमुख कारण आहे. कित्येकदा आपल्याला कळत असतं की आपण काय करायला हवंय, पण तरीही आपल्याकडनं ते केलं जात नाही. एखाद्या ठिकाणी नोकरी करत असताना तिथं मिळणारा पगार हा ज्या कामासाठी मिळतोय ते काम करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते न करण्याने आपोआपच चिंतेचं कारण निर्माण होतं. चिंता निर्माण होण्याचं पुढचं कारण भूतकाळात आपल्या हातून घडलेलं वाईट काम. आपण चांगलं काम केलं तरीही प्रतिकूल परिस्थिती समोर येते असं आपल्याला वाटतं आणि मग मनाला चिंता वाटते की इथे नेमकं काय घडतंय. वर्तमानात तर आपण चांगलंच काम करतोय, मग आपल्याला फळ का विपरीत मिळतं? तर याचं कारण म्हणजे आपण भूतकाळात केलेली वाईट कृत्य असतात. आणि हे गुपित भगवंतांनी अर्जुनाला आणि खरं तर अर्जुनाच्या निमित्तानं आपल्याला सांगितलंय. स एवायम मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोसी मे सखा चेती रहस्यम ह्येतदुत्तमम्. भगवंत अर्जुनाला म्हणतायत की तू माझा अगदी जवळचा आहेस, माझा भक्त आहेस, माझा सखा आहेस, म्हणून मी तुला हे गुपित सांगतोय की तुला जर एखाद्या कृत्याचं वाईट फळ मिळालं तर ते तुझ्या आत्ताच्या कर्माचं नसतं, तर पूर्वी घडून गेलेल्या कुकर्मामुळे असतं, त्यामुळे त्याची चिंता करू नकोस. आणि चिंता वाटण्याचं अखेरचं कारण जे भगवद्गीतेने सांगितलंय ते आहे की सुखाला अवाजवी महत्त्व दिल्यानं. ते सुखही कुठलं तर इंद्रियजन्य सुख. माणूस दुःख आणि सुख कशाच्या सहाय्याने मिळवतो तर पंचज्ञानेंद्रिय आणि त्याचं मन. भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायात असं म्हटलंय, श्रोत्रम चक्षुस्पर्शनम च रसनम घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायम विषयानुपसेवते. इंद्रियांमधून मिळालेल्या सुखाला आपण अवाजवी महत्त्व देतो आणि हे जे इंद्रियांमधनं मिळणारं सुख आहे हे सुरुवातीला अगदी अमृतासारखं वाटतं, गोड गोड वाटतं, पण त्याचा परिणाम मात्र विषासारखा होतो. हे तत्वतः मान्य असलं तरी याचं सतत भान राहत नाही आणि म्हणून चिंता वाटते.
विषयेंद्रिय संयोगात यत्तदग्रे मृतोपमम परिणामे विषमिव तत्सुखम राजसंस्मृतम. भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातल्या 38व्या श्लोकात हे सांगितलंय की सुरुवातीला गोड गोड वाटणारं, बरं वाटणारं, इंद्रियांमधून मिळणारं सुख अंतिमतः विषासारखं नाही ना, याचा विचार आपण करायला हवा. सामान्यपणे या 9 कारणांमुळे, चिंता वाटण्याच्या या 9 कारणांमुळे प्रभावित न होणारा असा वेगळाच काहीतरी उद्देश ज्यांच्या आयुष्याला लाभलाय अशा लोकोत्तर पुरुषांना चिंता वाटत नाही. कारण त्यांचं मन कुठल्या तरी उदात्त विचारांनी व्यापलेलं असतं, भारावलेलं असतं आणि या 9 प्रकारच्या विचारांना त्यांच्या मनात जागा मिळावी असं इतकं ते संकुचितच नसतं. चिंता वाटण्याची भगवद्गीतेत सांगितलेली 9 कारणं आपण पाहिली. आता जगातले सर्वात मोठे गुंतवणूकदार वॉरनबफे आणि चार्ल्समुंगर चिंता या विषयाकडे कसं पाहतात हे आपण जाणून घेऊयात उद्याच्या भागात. श्रीकृष्णार्पणमस्तु.